ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुलाची शिरोली येथील चेतक क्रीडा मंडळाच्या इमारत बांधकामाचा शुभारंभ. पुलाची शिरोली येथील छत्रपती शिवाजीनगर येथील चेतक क्रीडा मंडळाच्या दहा लाख फंडाची इमारत बांधकामाचा प्रारंभ लोकनियुक्त महिला सरपंच पद्मजा करपे यांच्या हस्ते करण्यात आला. भाजप महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी उपाध्यक्षा शौमिका महाडिक, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष राजेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
यावेळी सरपंच पद्मजा करपे, शौमिका महाडिक, उपसरपंच अविनाश कोळी, महमद महाद यांची भाषणे झाली. याप्रसंगी धनाजी यादव, हर्षदा यादव, भरत परमाज, नितीन कांबळे, रंगराव उन्हाळे, बबन उन्हाळे, शिवाजी कोरवी, मंगल शिंदे, भारती वनागडे, सीमा काटकर, सुनील पाटील, अंकुश गुरव, आरिफ सर्जेखान, माजी उपसरपंच कृष्णात करपे, दीपक यादव, योगेश खवरे, धनाजी पाटील, विजय जाधव, संपत चौगले, सयाजी काटकर, कृष्णात भादोलेकर, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत सागर पाटील यांनी केले. अक्षय यादव यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.